आनंद दिघेंपासून ते eknath shinde आणि eknath shinde ते shrikant shinde असा शिवसेनेचा प्रवास उमेदवारांचा आणि एकूणच शिवसेनेच्या संसदीय कार्यप्रणालीचा बघणारे vilas joshi आपल्याबरोबर आहेत. विलासजी, 2014ला ज्या वेळेला डॉक्टर श्रीकांत शिंदेचा अर्ज भरला होता त्यावेळेलाही तुम्हीच होतात, आज हॅट्रिक करतानाही तुम्हीच आहात. कसं पाहताय तुम्ही श्रीकांतच्या कामात?
खूप आनंद वाटतोय. एक अत्यंत सुशिक्षित असा उमेदवार शिवसेनेने या ठिकाणी दिलेला आहे कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये.
बूम सरळ करा थोडं.
त्यावेळी ते MBBS होते, MS करत होते आणि आता ते MS झालेले एक प्रतिष्ठित डॉक्टर शिवसेनेने दिलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे या मतदारसंघामध्ये डॉक्टर shrikant shinde यांनी खूप कार्य केलेलं आहे. या मतदारसंघामध्ये त्यांना मॅक्झिमम सपोर्ट मिळेल अशी माझी पूर्ण खात्री आहे. लोकांमध्ये ते जाऊन काम करतात. मुख्य म्हणजे इथे हा विकास जो झालेला आहे या मतदारसंघाचा, अगदी कळव्यापासून ते शेवटच्या टोकापर्यंत अंबरनाथच्या तुम्ही कुठेही जा तिथे उत्तम रस्ते, शिक्षणाच्या सोयी आणि इतर सर्व ज्या सुविधा खासदारांनी द्यायच्या असतात त्या सर्व त्यांनी दिलेल्या आहेत. आणि मुख्य म्हणजे ते तरुण वर्गामध्ये आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये सुद्धा अत्यंत लोकप्रिय असे उमेदवार आहेत. आम्ही त्यांना शुभचिंतन करतो.
विलासजी, मुख्यमंत्र्यांचा मुलगा ते कल्याण लोकसभेचा खासदार, हा जो त्यांचा प्रवास आहे, डोकं खांद्यावर ठेवून एक लोकप्रतिनिधी कसं काम करतो याचं ते उत्तम उदाहरण आहे. तुम्हाला त्यांच्यामध्ये गेल्या 10 वर्षात काय बदल झालेला जाणवला?
मला त्यांच्यामध्ये बदल झालेला म्हणजे त्यावेळेला ते विद्यार्थी दशेमध्ये होते. 2014मध्ये त्यांना निवडणूक हा विषयच कल्पना नव्हता, परंतु त्यांच्यावरती जेव्हा ही जबाबदारी येऊन पडली त्यावेळेला त्यांनी वडिलांचा आदर्श समोर ठेवून आणि मुख्य म्हणजे shivsena ज्या पद्धतीने काम करते त्या पद्धतीचा त्यांनी अवलंब केला आणि स्वतःचं असं एक वेगळं अस्तित्व या मतदारसंघामध्ये निर्माण करण्यामध्ये डॉक्टर shrikant shinde साहेब यशस्वी झालेले आहेत.
ज्यावेळेला नेहमी समाजात तुलना होते तेव्हा वडिलांची आणि मुलाची तुलना होते, श्रीकांत शिंदेवर वडिलांबरोबर होणाऱ्या तुलनेचा एक दबाव असतो काम करताना, असं तुम्हाला वाटतं?
नाही, अजिबात नाही. कारण काय माहिती का, मुख्यमंत्री eknath shinde साहेब ज्या पद्धतीने काम करतात त्या पद्धतीचा अवलंब स्वतः काम करताना जनमानसामध्ये मिसळताना डॉक्टर shrikant shinde करतात, त्यामुळे दबावाचा प्रश्न नाही. आणि मुख्य म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde साहेब त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य देतात. प्रत्येक कार्यकर्त्याला काम करण्याकरता मुख्यमंत्री eknath shinde साहेब स्वातंत्र्य देतात आणि आवश्यक असेल तिथे मार्गदर्शन करतात.